माऊली माऊली म्हणत संपूर्ण महाराष्ट्राच्या हृदयात एक हक्काची जागा निर्माण करणारे दिग्गज, सर्वांचे लाडके भाऊ म्हणजेच रितेश विलासराव देशमुख. आजवर त्यांनी अनेक चित्रपटातून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. त्यांनी हिंदीपेक्षा मराठी चित्रपटामुळे ते सर्वांचे लाडके ठरले. मात्र त्यांच्यावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर जाणून घेऊ काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपल्या AJ Marathi news या चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. अभिनेता Ritesh Deshmukh यांच्या मोठ्या भावाचे दुःखद निधन झालं आहे. याबाबतची भावूक पोस्ट स्वतः Ritesh Deshmukh यांनी शेअर केली आहे. त्यांचे मॅनेजर राजकुमार तिवारी यांचं निधन झालं आहे. रितेश सर त्यांना कुटुंबाचा एक भाग आणि मोठ्या भावासमान मानत होते. त्यांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण देशमुख कुटुंब दुःखात आहे. Ritesh Deshmukh यांनी तुझे मेरी कसम या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. तेव्हापासून राजकुमार तिवारी त्यांच्यासोबत मॅनेजर म्हणून काम करत होते. Ritesh Deshmukh यांचे मार्गदर्शक, मोठे भाऊ आणि माझ्या कुटुंबाचा एक भाग होते राजकुमार तिवारी. तर मंडळी, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे राजकुमार तिवारी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.